कुपवाडमध्ये तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून निर्घृण खून, कारण अस्पष्ट, अज्ञात हल्लेखोर पसार. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले मिरज येथील हजरत मीरासाहेब दर्ग्याजवळ विठू माऊलीची दिंडी, गोल रिंगणाने वातावरण पावन. हिंदीच्या मुद्द्यावरील मोर्चाला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा, पूर्ण ताकदीनं मोर्चात सहभागी होणार, खासदार सुप्रिया सुळेंची माहिती. रवींद्र चव्हाणांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची निवड होणार, 30 जून रोजी अर्ज भरणार तर 1 जुलैला अधिकृत घोषणा होणार. येत्या 2 दिवसात पावसाचा जोर वाढणार, मुंबईसह राज्यभरात पावसाचे हाय अलर्ट. शेतजमिनीच्या वादातून रक्तपात, पुतण्याने काकू चुलत भावाची केली हत्या, स्वतः विष पिऊन केली आत्महत्या. हिंदी सक्तीला विरोध, पण 5 जुलैच्या मोर्चापासून काँग्रेस दूर राहणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. तुमच्या अंगावरचे कपडेही आम्ही दिलेले, भाजपचे आमदार लोणीकरांच्या वक्तव्याने संतापाचा उद्रेक, प्रतिमेला जोडे मारत केला निषेध. अस्थि विसर्जनासाठी गेले पण काळानेच घातला घाला, दोघांचा वरळीच्या समुद्रात बुडून मृत्यू. हिंदी मला येत नाही, मी फक्त मराठीत बोलणार, भाजप मंत्र्यांचं पुण्यात वक्तव्य.